मायबाप जनतेला सोबत घेऊन तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा प्रचार शुभारंभ. नामदेव पायरी येथे पूजा करून विठ्ठलाला साकडे घालत नारळ वाढवून तीर्थक्षेत्र विकास आघाडीने मायबाप जनतेला सोबत घेत प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिताताई भगीरथ भालके, त्याचबरोबर तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सर्व 35 उमेदवार व मान्यवरांच्या उपस्थित प्रचाराला सुरुवात झाली. यावेळी नामदेव पायरी येथून पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. ही पदयात्रा महाद्वार चौक, कालिकादेवी चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, काळा मारुती मंदिर, चौपाळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक व महात्मा फुले चौक येथे पदयात्रा आल्यानंतर त्या ठिकाणी सभा पार पडली. पदयात्रेमध्ये तरुणांचा तसेच महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. मोठ्या जल्लोषात सुरू असलेल्या पदयात्रेत ठिकठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रणिताताई भालके व त्यांच्या सहकाऱ्यांचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या जात होत्या. तसेच मोठ्या प्रमाणात प्रतिसादही मिळत होता. दरम्यान यावेळी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या बाजूने उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.